नमस्कार सगळ्या ताईंचे, पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बऱ्याच ताईंचे मम्मी म्हणजे आपल्याला मेसेज येत होते साड्यांसाठी, तर हे पॅटर्न आहे का, भरपूर काही मेसेज होते, काही ताईंना रिप्लाय पण म्हणजे नसेल आलेला, तर सगळ्यांनी ताईंनी समजूनच घेतले, कारण आपली मंगळागौरीची तयारी चालू होती. त्यानंतर आवरसावर घरातले भरपूर काही असते. तर चला आज तुमच्यासाठी ना मस्त अशा आता नवरात्र येते थोड्याच दिवसात, तर नवरात्रीमध्ये आपण 9 कलरच्या साड्या घालतो आणि सगळे काही अशा डेली यूजच्या साड्या, काही सगळ्या काही कलरच्या साड्या आहेत. तर तुम्हाला सगळे काही साड्यांचे पॅटर्न दाखवते आणि पॅटर्न खूप छान मस्त आहे. तर आता दिवाळीचा पण स्टॉक आपला येणार आहे आणि आता नवरात्री स्पेशल साड्या आलेल्या आहेत. तर तुम्हाला सगळे काही साड्या दाखवते, नवीन पॅटर्न घेऊन आलेले आहे. तर चला बघूया आपण एक एक पॅटर्न. चला तर खूप छान मस्त साड्या आहे, सगळ्या काही नवीन पॅटर्न आहे. तर तुम्हाला पहिलेच कलर लाल कलर आले मम्मीच्या हातातच. <laughs> लाल कलरच्या साडीपासून स्टार्ट करू आपण. आणि पॅटर्न खूप सुंदर आहे, नवीन आहे. तर हे बघा, बघू शकता.
साडीचं सूत तर खूप सुंदर आहे. साडी जवळून बघा आणि तुम्हाला एक पॅटर्न खोलून पण दाखवते, म्हणजे तुमच्या बी लक्षात येईल का साडीची क्वालिटी आणि कपडा पण कसा आहे. खूप आणि इतकी सुंदर आहे, घालायला पण इतकी छान आहे आणि इतकी हलकी फुलकी आहे आणि कपड्याची क्वालिटी पण एक नंबर आहे. आता नवरात्र आली आहे, त्याच्यामुळं सगळ्या जणी नवरात्राचे 9 कलर मागता, त्याच्यामुळे स्पेशल नवरात्रासाठी आणलेले आहे.
आणि साडीचा पोत आणि खूप छान आहे अशी, म्हणजे फंक्शनमध्ये पण घालू शकतो, कारण ना काठ वगैरे ना डायमंड आलेले आहे, वरी फुलांना पण डायमंड आहे आणि त्याचे न निघणारे.
आणि प्रत्येक साडीची क्वालिटी आणि डिझाईन बघून घ्या, कारण तुमच्या पण लक्षात येईल. आता या साडीला आले, या साडीला पूर्ण स्टोन आलेले, पूर्ण स्टोन आलेले आणि त्याच्या ह्या फुलांना पण स्टोन आलेले, त्याच्यामुळं काही डिझाईन सेम येतील, पण त्याच्यात डिझाईन, स्टोनची डिझाईन, फुलांची डिझाईन आणि कपड्याची डिझाईन पण वेगळे वेगळे येणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला असं वाटू नका देऊ का हिचं ही महाग आहे ही स्वस्त आहे, तर फरक पण आहे साडीमध्ये.
म्हणजे काही पॅटर्न आहे ना, तर याला आता डायमंड आले, काही ना जास्त डायमंडचे, काही डायमंड नाहीये असे.
हो,
तर या पूर्ण काठाले बघा, बघू शकता पूर्ण काठ असे ना डायमंडने भरलेले आहे आणि त्या खालची डिझाईन पण खूप छान आहे.
आणि कपडा पण तुम्हाला दिसत असेल का, कपड्याची क्वालिटी पण खूप छान आहे आणि अंगावर घातल्यावर एक नंबर आहे. म्हणजे आपण पटकन झटकन घालू शकतो, काठपदर साडी नेसायला वेळ लागतो आणि आल्यानंतर लगेच काढून ठेवतो. तसं ही साडी आपण नवरात्रात पुरा दिवसभर अंगावर ठेवली तरी छान वाटणार आहे.
हलकी फुलकी आहे, नेसायला पण झटपट नेसता येणारी आहे, ना फुगणारी ना काही, एकदम अशी म्हणजे सॉफ्ट कपडा आहे, हे बघू शकता. आणि थोडासा बाहेरचा मशीनचा आवाज येईल तर समजून घ्या, कारण घराचं काम चालू आहे ना, त्याचाच आवाज येईल आहे.
हो, घराचं काम चालू आहे.
आणि पूर्णपणे अशी साडी आहे आणि ब्लाऊज पीस
थोडासा आवाज कमी झाला का ठोकायचा मग. ब्लाऊज पीसचा कपडा पण खूप छान आहे, क्वालिटी पण छान आहे आणि त्याच्यावर पण असे सिम्बॉल दिलेले आहे आणि ते पण एकदम म्हणजे धाग्यात दिलेले आहे आपल्या,
बुट्टे वर्क केले म्हणजे धाग्यामध्ये विणलेले धाग्यांमध्ये हे बुट्टी.
म्हणजे ते आपण किती वापरला तरी ते धागे निघणार नाहीये, कारण ते कपड्यातच आलेले आहे, बघू शकता.
तर ब्लाऊज पीस पण खूप छान मस्त आहे. आणि ब्लाऊज पीसच्या पण याला असं छोटीशी आपली डायमंडची लेस दिलेली आहे, अशी आपण लावू शकतो ती. आणि साडीचा कपडा वगैरे पण मस्त आहे.
म्हणजे ज्या पायपिंग जी आहे, ब्लाऊज पीसची जी पायपिंग आहे त्याला पण पूर्ण स्टोनची लेस आलेली आहे. म्हणजे जेव्हा आपण बाहीला शिवू त्यावेळेस पूर्ण स्टोनची लेस तिथे दिसणार आहे. आणि छान आहे, ब्लाऊज पीस पण खूप सुंदर आलेलं आहे.
साडीचा पॅटर्न खूप छान आहे. आता यामध्ये कोणते कलर आहे ते पण तुम्हाला दाखवते. आणि साडीचा पदर,
आणि ज्या ताईंना साडी जर आवडली असेल तर त्यांनी स्क्रीनशॉट लगेच काढून घ्या, कारण आम्हाला तुम्ही साडीचा जेव्हा फोटो पाठवता डिटेलमध्ये तेव्हाच, कारण भरपूर पीस सेम होत येतात त्याच्यामुळे लक्षात येत नाही. तर प्लीज फोटो काढून घ्या, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तोच आम्हाला पाठवा का तुम्हाला ही साडी पाहिजे. आणि ह्या साडीची प्राइस आहे 900 रुपये.
तर साडीची प्राइस पण खूप कमी आहे आणि लेसला डायमंड वगैरे आहे, तर म्हणजे तुम्ही फंक्शनमध्ये पण घालू शकतात, नवरात्रीमध्ये तुम्ही घालू शकतात. आणि चला तर यामध्ये तुम्हाला कलर पण दाखवते. कलर पण एक से बढ़कर एक आहे, खूप छान मस्त कलर आहे. तर पहिलाच कलर तुम्हाला लाल कलर दाखवला आणि दुसरा कलर नेव्ही ब्ल्यू कलर, तो कलर पण खूप छान मस्त आहे. यामध्ये या पॅटर्नमध्ये ना खूप छान आणि मस्त सगळे काही कलर सगळ्या त्यांच्या आवडते आहे. आणि कलर बघा किती सुंदर दिसतो ना. आणि तुम्हाला एक साडी ओपन करून दाखवली आहे, तर आता तुम्हाला जी साडी आवडती तिचा स्क्रीनशॉट काढा. तर हे बघा, तर हा कलर ज्या ताईंना आवडले त्यांनी पटकन स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही आम्हाला सेंड करा. तर हा पहिला कलर आहे आणि हा आहे दुसरा कलर आहे. किती सुंदर दिसतोय ना, अंगावर घातल्यानंतर खूपच छान दिसेल. सगळेच कलर खूप छान आहे.
कलर खूप सुंदर आलेले आहे, कारण कलर आम्ही चॉईस करून आणलेले आहे. ह्यावेळी आम्ही स्वतः गेलो होतो, त्याच्यामुळे कलर सगळे मी माझ्या हाताने चॉईस करून आणलेले, कारण याच कलरची खूप मागणी असते.
त्याच्यातच हा ब्लॅक कलर आलेला आहे, पण हा नवरात्रासाठी नाहीये. ज्या ताईंना ब्लॅक कलरची हौस आहे त्यांनी घ्या, पण नवरात्रात ब्लॅक कलर नाही चालत. पण मग ज्यांना आवडतो का नवरात्राच्या
आता पॅटर्न मध्ये सगळे कलर असतात ना, आणि काळा कलर तर भरपूर ताईंना आवडतो, सगळ्यांच्या आवडीचाच कलर काळा असतो आणि खूप सुंदर दिसतो घातल्यानंतर.
हो, काळा असतो.
त्यावरती असं गोल्डन कलर मध्ये अशी डिझाईन आलेली आहे ना, खूप सुंदर दिसेल घातल्यानंतर. तर बघा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता.
म्हणजे इतर दिवस तुम्ही घातला तर काही प्रॉब्लेम नाहीये, फक्त नवरात्रात नाही चालणार असं काळा कलर.
आणि हा एक चौथा कलर वाईन कलर, आपला जांभळा कलर आहे, खूप छान दिसतो. असे 5 कलर आहे, एक लाल कलर आणि हे 4 कलर आहे. तर तुम्हाला जो कलर आवडतो त्याचा स्क्रीनशॉट काढा. तर चला तुम्हाला आता ह्या साड्या दाखवल्या, तर आता दुसऱ्या पॅटर्न वळू आपण. ही दुसरा पॅटर्न पण खूप सुंदर आहे आणि साडीचा कपडा पण खूप छान आहे, डिझाईन पण खूप सुंदर आहे. तर चला तुम्हाला एक साडी पण ओपन करून दाखवते. आणि यामध्ये पण भरपूर कलर आहे आणि काही त्यांना लाईट कलर आवडतात, काहींना डार्क कलर आवडतात, दोन्ही कलर आहे.
खूप सुंदर आहे, छान आहे, छान आहे, मला खूप आवडली.
हे काढून घेते का? आणि याला तर पूर्ण काठाला असे डायमंड आलेले, खूप चमकता येते.
आणि साडीचं घडी बघा कशी होते आणि इतकी सुंदर, इतका सॉफ्ट कपडा आहे का कपडा बघूनच असं वाटलंय साडी खूप सुंदर आहे. आणि ज्या ताईंपर्यंत पोहोचल त्या ताई साडी बघून खूप खुश होतील.
कारण साडीचा कपडा, साडीची डिझाईन आणि अजून मार्केटमध्ये पण काही दिसत नाही जास्त साड्या अशी.
नवीनच साड्या आलेल्या आहे आणि आम्ही नेमकं तिकून आणलेल्या आहे, त्याच्यामुळे त्या इथं या साड्या बघायला पण नाहीये.
हां, कापड तर पण किती सुंदर आहे साडीचं, मऊ सूत आहे.
आणि भरपूर ताईंना अशा म्हणजे डिझायनर आणि सिंपल साडी खूप छान वाटते आणि अंगावर घातल्यानंतर पण इतकी भारी का तिचा कंटाळा पण येणार नाही.
हा काठ असं दाखव.
आणि काठ बघा, साडीचं काठ बघा किती सुंदर आहे.
आणि साडीवरती पानांची पूर्ण डिझाईन.
आणि जी पायपिंग केलेली साडीला ती पण बघा, तिला पण स्टोन आलेले. बघ साडीचं काठ आणि त्याची जी पायपिंग आहे त्याला पण स्टोन, पूर्ण स्टोन आलेले, म्हणजे साडीला खूप शाईन आहे.
साडीचा कपडा, साडीची डिझाईन खूप सुंदर आहे आणि यामध्ये पण भरपूर कलर आहे, तुम्हाला कलर पण दाखवते.
वरून पण नाही बाई, नेसत्या भागाला पण पदराला पण इकून पण स्टोन आलेले, पायपिंग केलेली वरून, म्हणजे धागा वगैरे निघायचं तर काही चान्सच नाहीये.
हां, बघू शकतात साडी खूप सुंदर आहे. आणि तुम्हाला ब्लाऊज पीस पण दाखवते. हे बघा पूर्णपणे ना, आणि हे मध्ये डिझाईन आहे ना, याला पण अशी साईडनी ना चमकवाली लाईन केलेली आहे, त्यामुळे ते खूप चमकत आहे.
हे बघ. आणि ही जी चमक आहे ती निघणारी नाहीये, त्याच्यामुळे तो एक गैरसमज काढून टाका का चमक वगैरे निघाल, बिलकुल निघणार नाहीये.
हां, आणि साडीचा ब्लाऊज पीस पण छान आलाय, मस्त असा वाईन कलरचा आलाय.
त्याला पण अशी डिझाईन आहे.
जे ब्लाऊज हे शिवल्यानंतर त्याचं कॉम्बिनेशन पण साडी पण खूप वेगळी दिसणार आहे त्याच्यामुळं.
खूप छान दिसणार आहे.
आणि ब्लाऊज पण खूप सुंदर आहे, कपडा ब्लाऊजचा पण छान आहे.
हो, कापड साडीचंच खूप कापड इतकं सुंदर आलेलं आहे ना. तर ज्या ताईंना जो कलर आवडला त्यांनी नक्कीच घ्या.
कपडा तुम्ही कपडा एक अंदाज करून बघशाल का कपडा कसा आहे, क्वालिटी कशी आहे. आणि भरपूर ताईंना कपड्याची क्वालिटी लगेच बघितलं, ज्या ताईंना पारख आहे त्या ताईंना तर लगेच क्वालिटी कळून जाते, सांगायची काही एवढी गरजच नाही, कारण आपल्या ताई सगळ्या छान साड्या घेतलेल्या आहेत, त्यांनी सगळ्यांनी सांगितलंय का ताई क्वालिटी खूप छान आहे ती तुमच्या साड्यांची. आणि आता या साडीची क्वालिटी तर खरंच नंबर 1 आहे,
आणि डिझाईन पण खूप सुंदर आहे ना.
डिझाईन पण खूप छान आहे.
आणि साडीची प्राइस पण सांगते तुम्हाला मी. तर याची प्राइस फक्त आहे 750 रुपये.
750 रुपयामध्ये तुम्हाला ही साडी घरपोच भेटणार आहे.
एवढी डायमंड वाली हे बघा, बघू शकतात असं पदरला पूर्णपणे असे डायमंड आले काठाला. आणि जेव्हा आपण घालू नये तेव्हा खूप सुंदर दिसणार आहे.
म्हणजे आज आपण छोट्या मोठ्या फंक्शनला पण घालू शकतो आणि आपल्याला वाटलंय का आपण आता काही कार्यक्रम आहे छोटा घरात तरी आपण ते यूज करू शकतो.
हा, बर्थडे पार्टी वगैरे रात्रीच्या फंक्शनला
म्हणजे आपल्याला साडी बदलायची काही गरजच पडणार नाही, कारण इतकी सुंदर साडी अंगावर दिवसभर ठेवली तरी छान आहे. आणि नवरात्रात स्पेशल खूप ताईंना तर दिवसभर छान साडी घालायला आवडती, त्याच्यामुळं त्या मी अशा दिवसभर कारण मी स्वतः पण 9 दिवस साडी मी खूप छान घालते आणि सिंथेटिक साडी मला खूप आवडते.
त्याच्यासाठी दिवसभर घातलं तरी कंटाळणार नाही.
जेव्हा मी विकत नव्हते तेव्हा पण मी 9 दिवसाचे 9 कलर मी दुकानातून घेऊन यायची.
आणि ह्या खूप ही पॅटर्न पण खूप छान आहे. तर तुम्हाला यामध्ये कलर दाखवते मी. तर पहिला कलर आहे हा कलर ज्या ताईंना आवडलाय त्यांनी याचा स्क्रीनशॉट काढून घ्या.
कलर तर खूप छान आले,
आणि तुम्हाला आता हे पॅटर्न एक साडीचं ओपन करून दाखवले, तर आता चला कलर बघूया आपण. कलर पण खूप सुंदर आहे सगळे काही.
कलर खूप छान आहे आणि खूप म्हणजे सगळे इंग्लिश कलर आहे, लाईट कलर आहे
तर बघा पहिला कलर तो दाखवला, हा दुसरा कलर आहे यामध्ये. तर मला तर ही बॉर्डरच खूप जास्त आवडली आहे. आणि यामध्ये पण भरपूर कलर आहे मस्त मस्त.
आणि खूप ताईंचा आवडता कलर आहे, कारण मागे पण भरपूर ताईंनी या कलरची डिमांड केली होती डिझायनर ब्लाऊजसाठी.
सेम आणले आम्ही. आपण सेम सेम साड्या घालतो ना, तर बऱ्याच आता
कारण भरपूर ताईंना हा पॅटर्न आवडतो आणि दुसऱ्या ताईंचा पण मेसेज होतो मला पण हीच साडी पाहिजे, तर नसते आपल्याकडे द्यायला, कारण असं भरपूर वेळा झालं का त्या ताईंना साडी नाही देऊ शकले, कारण माझ्याकडे नव्हती ते पॅटर्न.
हा मग जो कलर आम्हाला
त्याच्यामुळे आता आपण भरपूर पॅटर्न आणलेले सेम, ज्या ताईंना जो कलर आवडला तो पण मिळून जाईल.
तर हे दोन कलर आणि यामध्ये हा पण कलर खूप सुंदर दिसेल घातल्यानंतर. हे बघा बघू शकतात. तर या पॅटर्नमध्ये मस्त असे छान असे लाईट कलर, काही डार्क कलर दोन्ही आलेले आहे. किती छान दिसतात ना.
आणि ग्रे कलर तर आमच्या फॅमिलीचा आवडता कलर आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे.
यामध्ये लाल नाही आला वाटतं. <laughs> हे बघा, हाही कलर किती सुंदर आहे ना, सगळेच कलर खूप छान आलेले आहे. हे बघा, बघू शकतात, खूप छान दिसतं. आणि कॉम्बिनेशन पण ब्लाऊज पीसचं मस्त असेल, कारण डार्क वाटतंय. बघा, असं ब्लाऊज पीसचा कलर असेल डार्क या काठांवरती. तर सगळ्या साड्या ओपन करून नाही दाखवता येणार, कारण त्याची फिनिशिंग वगैरे बिघडते ना. आणि जेव्हा आम्ही
कारण तुमच्यापर्यंत द्यायचं आहे आणि सगळं खोलून मग त्याची सगळी फिनिशिंग जाते, त्याच्यामुळं आम्ही एक पॅटर्न तुम्हाला खोलून दाखवलंय. सूत पण तुम्हाला कळलंय का कसं सूत आहे, खूप छान सूत आहे साडीचं.
खूप छान कलर आहे. आता हा फेंट मेहंदी कलर आहे, असा पिस्ता टाईप कलर आहे हा.
आणि भरपूर ताईंना अशा साड्या पाहिजे होत्या का आपण फंक्शनला पण घालू शकतो, अंगावर पण हलकी फुलकी लागू शकतो. म्हणजे मी जी घातलेली आहे त्या साडीसाठी भरपूर ताईंची ऑर्डर होती, पण तो नेमका एक पीस आणलेला होता आणि तो नेमका मी घेतलाय, कारण तुम्हाला सगळ्या ताईंना माहिती आहे माझं लाल कलर फेवरेट आहे, त्याच्यामुळं ती साडी मला नंतर नाही भेटली, मी नाही देऊ शकले.
हा,
तर आता तुम्हाला जी साडी आवडली त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही.
आणि ह्या साड्यांची पोत पण खूप सुंदर आहे, घातल्यानंतर अजिबात कंटाळा येणार नाही.
या साडीच्या पोतपेक्षा पण या साड्यांची क्वालिटी छान आहे.
हा, हे बघा, हा एक कलर आहे. जो कलर आवडला ना त्याचा तुम्ही व्हिडिओमधून स्क्रीनशॉट काढा. आणि साडी आतून कशी आहे तुम्हाला एक साडी ओपन करून दाखवली तर सेम पीस सगळे काही हेच आहे, फक्त यामध्ये कलर वेगळे आहे. नाहीतर कलर आता यामध्ये तरी ना तुम्हाला किती 6, 7, 8 कलर आहे. तर हे पॅटर्नमध्ये 8 कलर आहे. जो कलर ज्या त्यांना आवडला त्यांनी पटकन स्क्रीनशॉट काढा आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच पाठवा, कारण साड्या ऑर्डर होतात. आणि पुन्हा म्हणजे काही ताईंना भरपूर काही ताईंना साड्या पण भेटल्या नाही मागे जे पॅटर्न आणलेला, तर म्हणजे जायचे काही पॅटर्न मग आम्हाला तरी आम्ही काही डबल टिबल आणून ठेवतो की कारण हाच कलर एका ताईं म्हणजे सगळ्याच ताईंना एखादा कलर असतो की तो आवडतो. मग आम्ही तर तुम्ही आता यामध्ये जो कलर आवडला त्याचा लवकरात लवकर आम्हाला व्हॉट्सअपवर कळवा.
आणि त्याचे काठ पण बघा तुम्ही, खूप सुंदर आहे. आणि ते काठ खडे आपले डायमंड आहे, ते निघण्यासारखे नाहीये. भरपूर ताई ह्या साड्या वापरतात, त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात पण येऊन जाईल का भरपूर साडी जरी सिंथेटिक आहे पण हे खडे पण खूप छान आहे आणि खूप पॅक बसलेले आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटू नका देऊ का खडे बिलकुल खडे निघणार नाही.
हां, हे खडे निघत नाही,
आपण साडी मस्त वापरून घ्या.
कारण अशा खड्यांच्या साड्या आम्ही पण वापरल्या आहे आणि एकदम अशा.
कारण मी सेम हे पॅटर्न मी मागे 1100 रुपयाला घेतलेलं आहे आणि आता तेच पॅटर्न 750 रुपयामध्ये मी तुमच्यासाठी देते. आणि मी स्वतः वापरले, जेव्हा मी वापरलं तेव्हा ते हे पॅटर्न 1150 रुपयाला मी इथून घेतलेले सिन्नरमधून.
आणि तुमच्यासाठी फक्त 750 रुपयामध्ये फक्त आपल्याला प्रियांका कलेक्शनमध्ये भेटते. तर नक्कीच तुम्ही संधीचा लाभ घ्या आणि छान छान साड्या आमच्याकडून खरेदी करा. आता नवरात्र स्पेशल साड्या आहे. भरपूर त्यांनी ना बहिणींच्या आणि माझ्याच पण साडीला विचारलं की आहे का तुमच्याकडे आत्ता, तर त्या साड्या आम्ही दोनच आणलेल्या होत्या. तर आता दिवाळीमध्ये आम्ही आणल्या ना तर तुमच्यासोबत मी शेअरच करेल. तर त्याची प्राईस 2500 रुपये होती ना आमच्या साड्यांची.
हो, याच्यात एक साडी अजून ब्लॅक आहे.
ब्लॅक साडी पण आहे आणि तुम्ही ज्या ताईंना ब्लॅक साडी खरंच आवडती मनापासून त्यांनी तर नक्की घ्या, कारण मी तुम्हाला सांगते ज्या ताईंना ही साडी पोच होईल त्या ताई खूप आनंदी होतील, कारण तिचं क्वालिटी आणि कपडा एक नंबर आहे.
त्याची डिझाईन वेगळी आहे ना.
साडी तुम्हाला खास ज्या ताईंना काळी कलर साडी आवडते त्यांच्यासाठी मी खोलली आहे, कारण तुम्ही साडी बघून का किती सुंदर आहे. आणि जी क्वालिटी तीच ही कपड्याची क्वालिटी सगळ्या साड्यांची एक आहे. आणि त्या ताईंचा ज्या ताईंनी ही साडी खरेदी केली त्यांचा कॉल पण मला येणार आहे का ताई साडी खरंच खूप छान भेटली. आणि काळ्या कलरमध्ये हा कलर मिक्स म्हटल्यावर साडी खूप उठून दिसते. वरून पण आपल्या ह्याला पण पायपिंग आलेली आहे, त्याला पण खडीची स्टोनची आपली लाईन आलेली आहे. आणि खाली पण बघा खूप छान साडीचा खाली पण पायपिंगला पण त्यांनी स्टोन दिलेले आहे आणि ही पण पूर्ण स्टोनची डिझाईन आलेली आहे. म्हणजे आपल्याला जास्त काठपदर साडीचं गरज पण पडणार नाही, तर काठपदर साडी घातली पाहिजे. ह्या साड्या जरी तुम्ही घातल्या कार्यक्रमाला नवरात्रात तरी खूप सुंदर दिसणार आहे. ज्या ताईंना आवडेल ब्लॅक कलर त्यांनी खरंच स्क्रीनशॉट काढून घ्या. साडीचा कपडा पण किती छान आहे. नवरात्रात म्हणजे एक दिवस सफेद साडीचा पण असतो आणि सफेद व्हाईट साडी नसते कोणी काही घालत नाही, कारण व्हाईट साडीला लाल कॉम्बिनेशन आलं एक नंबर दिसतं. त्याच्यामुळं ही साडी बघा, साडीची क्वालिटी बघा. साडी पण आपण ज्या बांधणीच्या साड्या आणल्या होत्या त्याच साड्यातलं पॅटर्न आहे हे. आणि त्याचं ब्लाऊज पदर पण ह्या डिझाईनचा आलेला आहे त्याला. आणि सूत तर खूप सुंदर आहे, सूत तर तो भरपूर ताईंना सूत दाखव, सूत खूप सुंदर आहे. आणि ही डिझाईन पण अर्चनांनी आणि मम्मीने पण वापरली आहे, खूप छान निघाली क्वालिटी साडीची. कारण ह्या साड्या आणल्या तेव्हा नवीन आमच्या घरातच गेल्या आणि मी काही व्हिडिओ केला नाही, कारण गर्दी होती गौरीची, त्याच्यामुळे त्या साड्या तुम्हाला दाखवल्या नाही.
साडीचा हा ब्लाऊज पीस आहे,
आणि सेम ब्लाऊज पीस पदरासारखाच आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण असं मॅजिक करा का ज्या वेळेस हा ब्लाऊज पीस आणि तो पदर आणि हे काठ जेव्हा साडी घालू आपण एक नंबर दिसणार आहे. दिसायला पण सुंदर वाटला पाहिजे आणि हलका फुलका पण वाटला पाहिजे दिवसभर साडी अंगावर पण असं वाटले नाही पाहिजे जड आहे.
त्याच्यात पण आता याच्यात राणी कलर आलेला आहे. एका साडी म्हणजे एका पॅटर्नचा कलर खाली राणी कलर आहे आणि एकाचा रेड कलर आहे. ज्या ताईंना जो कलर पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही पाठवा. भरपूर ताईंना साड्या पण आवडतात आपल्या आणि मॅसेज खूप गर्दीत काही ताईंचे मॅसेज आले का ह्या पॅटर्न आहे का, ते पॅटर्न आहे का, पण मला पॅटर्न काढायला वेळ नव्हता, कारण साड्या ठेवून दिलेला होता, सगळं नवीन माल ठेवून दिलेला होता. कारण घरात कामाचं पण चालू आहे शेजारी आणि घरात पसारा पण होता आणि गौरींचा पण खूप आवरायला लागतं, कार्यक्रम झाल्यानंतर पण आपल्याला आवरावं लागतं. त्याच्यामुळं आम्ही काही काढल्या नव्हत्या हप्ताभर, पण भरपूर ताईंचे मॅसेज आले होते, ताई साड्या नाही आणल्या का, आणि भरपूर ताईंनी पॅटर्न पाठवले होते का हे पॅटर्न आहे का, तर त्या ताईंना पण जे पॅटर्न पाहिजे त्यांनी आता मला फोटो पाठवा, तुम्हाला ते पॅटर्न मिळून जाईल.
चला, तुम्हालाही कोणता पॅटर्न आवडला नक्की ते आम्हाला कमेंटमध्येही सांगा. आणि आता तुम्हाला ह्यापैकी कोणती साडी आवडली तरी तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसेल, तर त्या व्हॉट्सअप नंबरवरती ना तुम्ही कॉल करण्यापेक्षा व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही साडीचा फोटो टाका, म्हणजे आम्हालाही कळतं तुम्हाला कोणती साडी घ्यायची आहे. आणि तुम्हाला सगळी काही माहिती पण तुम्हाला त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला भेटून जाईल. चला तर इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. अशा छान व्हिडिओ आपण पुन्हा भेटू. आणि अजून डिझायनर साड्यांचा पण पॅटर्न आहे, तोही व्हिडिओ तुम्हाला लवकरच घेऊन येते. चला तर बाय बाय.